आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901. नगर शहरालगत असलेल्या केडगाव परिसरामध्ये 8 डिसेंबरच्या मध्यरात्री 12च्या सुमारास एक भीषण अपघात झालाय. पुण्याकडून अहिल्यानगरकडे येत असताना केडगाव अंबिका बस थांब्याजवळ शिवाई बस कंटेनरला ओव्हरटेक करत असताना हा अपघात झाला. यामध्ये 7 ते 8 प्रवासी गंभीर जखमी झालेत. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. शिवाई बस भरधाव वेगानं कंटेनरला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत असताना हा भीषण अपघात झालाय. तर धडक इतकी जोरदार होती की बसचं मोठं नुकसान झालंय. अपघातामध्ये बसमधील 7 ते 8 प्रवासी जखमी झालेत. यापैकी 2 जणांच्या पायाला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. सर्व जखमींना स्थानिकांच्या मदतीनं तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातानंतर केडगाव परिसरामध्ये रस्त्यावर मोठ्या वाहनांची गर्दी झाली आणि महामार्गावर लांबच लांब रांगा लागल्यामुळं वाहतुकीवरही मोठा परिणाम झाला. स्थानिक रहिवाशांनी तात्काळ मदत करत जखमींना बाहेर काढलं आणि रुग्णवाहिकेलाही पाचारण केलं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753 आणि 98902 61272.